I S officer Pooja Khedkar यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. खाजगी ऑडीवरती लाल दिवा लावणाऱ्या या प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या विरोधात पुणे पोलीस कारवाई करणार आहे. आता कारवाई करण्यासाठी ज्यावेळेस पुणे पोलीस त्यांच्या घरी दाखल झाले त्यावेळेस पूजा खेडकर यांच्या बंगल्याच्या गेटला आतमधून कुलूप लावण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या आई ज्या आहेत मनोरमा खेडकर यांनी पुणे पोलिसांनाच दमदाटी केलेली आहे आणि कारवाई करण्यासाठी गेलेल्या पुणे पोलिसांनाच त्यांनी तुरुंगात टाकण्याची धमकी सुद्धा दिलेली आहे. आणि हे सर्व करत असताना त्यांनी या पुणे पोलिसांना गेटच्या बाहेरच ताटकळत उभं केल्याची माहिती समोर येते. आता पूजा खेडकर यांनी एकूणच या सर्व घटनाक्रमामध्ये कोणकोणत्या गोष्टींचं उल्लंघन केलेलं आहे, कशा कशाच्या बाबतीत त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते, हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. प्रोबेशनरी अधिकारी I S अधिकारी पूजा खेडकर यांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्यांचं फिजिकली हँडिकॅप असल्याचं सर्टिफिकेट आणि त्यांनी त्यांच्या खाजगी गाडीवरती लावलेला लाल दिवा या सगळ्या गोष्टी गेल्या काही दिवसांपासून रडारवरती आलेल्या आहेत. या संदर्भात मोठ्या प्रमाणात चर्चा सुद्धा होताना दिसते. सर्वप्रथम आपण सुरुवात करूया त्यांच्या नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटपासून. आता हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे फेक आहे की फेक डॉक्युमेंट्सवरती बनवलेलं आहे हे काही अजून क्लिअर झालेलं नाही. पण जर का ते फेक असेल तर तर कोणत्याही पद्धतीचे फेक डॉक्युमेंट्स वापरणं, ते सबमिट करणं या संदर्भात इंडियन पिनल कोडनुसार त्यांच्यावरती निश्चितपणे कारवाई केली जाऊ शकते. As per section four sixty five of I P C याच्यानुसार त्यांना कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. आता या ठिकाणी एक मुद्दा असा आहे की शब्द जे आहेत ते शब्द वेगळ्या पद्धतीचे वापरले जातात. त्यांचे पालक विभक्त झालेले आहेत की सेपरेटेड, डिवोर्स्ड ऑर सेपरेटेड, इथे हा शब्दांचा घोळ आहे आणि त्याच्यानुसार पुढे कोणती कारवाई होईल हे निश्चित होईल. कारवाई कोणती होणार किंवा कोणकोणती कलमं लावली जाणार हे आपण सुरुवातीला सांगू शकणार नाही, कारण की पोलीस जे आहेत ते त्यांच्या घरी गेलेले आहेत. हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी त्यांना गेटच्या बाहेरच ताटकळत ठेवण्यात आलेलं होतं. याच्या पुढे जाऊन नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट संदर्भात ज्या काही चर्चा होताना दिसत आहेत, त्यांनी त्यांच्या जॉईनिंगच्या वेळेस नंतरच्या काळामध्ये जे काही डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत तर त्याच्यामध्ये असं दिसून येतंय की त्यांच्याकडे प्रॉपर्टी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यांच्या पालकांकडे मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी आहे. एकशे दहा एकर इतकी शेती त्यांनी दाखवलेली आहे की ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर लँड सिलिंग ॲक्ट जो आहे याचं उल्लंघन झाल्याचं सरळ सरळ दिसतंय. सहा त्यांच्याकडे दुकानं आहेत, जवळपास दीड लाख स्क्वेअर फीट पर्यंतची ही दुकानं आहेत. सात फ्लॅट्स आहेत, एक जो आहे तो हिरानंदानीला त्यांचा फ्लॅट आहे. नऊशे ग्रॅम त्यांच्याकडे सोनं आहे. यासोबतच त्यांच्याकडे हिरे आहेत. एक सोन्याचं घड्याळ सुद्धा आहे ज्याची किंमत सतरा लाखाच्या आसपास आहे. चार वेगवेगळ्या मोठ्या ब्रँडच्या कार्स आहेत. दोन प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांमध्ये त्यांची पार्टनरशिप आहे आणि एक ऑटोमोबाईल फर्ममध्ये सुद्धा त्यांची पार्टनरशिप आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स समोर येताना दिसत आहेत. आणि एकट्या पूजा खेडकर जे आहे यांची स्वतःची संपत्ती सतरा कोटी रुपयाहून अधिकची असल्याचं सांगितलं जात आहे. मग बघा, आता एवढी सगळी जर का प्रॉपर्टी आहे तर एवढी सगळी प्रॉपर्टी असताना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नेमकं मिळालं कसं याची माहिती समोर येणं गरजेचं आहे. आणि जर का ती माहिती समोर येत नसेल तर निश्चितपणे त्यांना कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. आता प्रॉपर्टी रिटर्न ज्यावेळेस भरला जातो तर त्याच्यामध्ये जी काही माहिती देणं अपेक्षित असतं तर त्यांनी त्याच्यामध्ये त्यांची एकूण जी काही स्थावर मालमत्ता आहे त्याची पूर्णपणे माहिती दिलेली नाहीये, प्रॉपर्टीचा पूर्णपणे पत्ता दिलेला नाहीये, फक्त फ्लॅट आणि प्लॉट असेच त्यांनी उल्लेख केल्याचं दिसून येते. यासोबतच त्यांचे पूर्ण पोस्टल ॲड्रेस त्यांनी मेन्शन करणं गरजेचं होतं, ते केलेलं नाही. म्हणजे फ्लॅट नेमका पुण्यामध्ये कुठं आहे किंवा इतर कुठेही जर का त्यांचा फ्लॅट असेल तर कुठं आहे, काय आहे हे सुद्धा त्यांनी स्पेसिफिकली मेन्शन केलेलं नाही आहे. यासोबतच ह्या ज्या काही त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्टीसोबत त्यांनी त्याचं जे काही मूल्य दिलेलं आहे ते मूल्यसुद्धा बरोबर आहे की चूक आहे हे त्याच्या ॲड्रेसशिवाय कळणार कसं, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न उपस्थित राहतो. मग जर का त्यांनी हे सर्व त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये लिहून दिलेलं आहे किंवा सबमिट केलेलं आहे तर हे सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या शासनाने स्वीकारल्या कशा, ही माहिती अर्धवट आहे हे स्पष्टपणे दिसतंय, तरी सुद्धा ते स्वीकारलं कसं हेही समोर येणं गरजेचं आहे. आणि जर काही समोर आलं नाही तर निश्चितपणे कारवाई होऊ शकते. प्रॉपर्टी त्यांनी कुणाकडून विकत घेतली हा सुद्धा तपशील त्या ठिकाणी नमूद केलेला नाहीये. त्यांनी एकूण सात प्रॉपर्टी दाखवलेल्या आहेत, ज्यापैकी दोन त्यांना त्यांच्या आईने भेट दिल्याचं म्हणलेलं आहे, पण बाकीच्या पाच प्रॉपर्टी त्यांनी कुणाकडून विकत घेतल्या हे काही त्या ठिकाणी स्पेसिफिकली मेन्शन होत नाहीये. मग जर का आईने त्यांना भेट दिलेल्या प्रॉपर्टी ह्या असतील तर मग परत एकदा त्यांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे याच्यावरती प्रश्न उपस्थित होतो. कारण की त्यांच्या वडिलांनी नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये त्यांची स्वतःची प्रॉपर्टी चाळीस कोटीच्या आसपास सांगितलेली आहे. आज ज्यावेळेस त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी हे गेलेले होते तर पुण्यातल्या अगदी पॉश अशा सोसायटीमध्ये त्यांचा बंगला असल्याचं सुद्धा समोर येतंय. मग नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नेमकं काढलं कसं? मग ह्याच्यामुळं आता सगळी तिथली जी यंत्रणा आहे सर्वच्या सर्व अडचणीत येऊ शकते, त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. आता पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे फिजिकली हँडिकॅप असल्याचं जे सर्टिफिकेट आहे त्या संदर्भात. आता त्यांची निवड झाल्यानंतर त्यांना वेळोवेळी आदेश देण्यात आलेले होते की त्यांनी एम्सला जाऊन त्यांचा चेकअप करावं आणि तिथला अहवाल जो आहे तो सबमिट करणं अपेक्षित होतं. आता त्या संदर्भात काय काय झालं हे आपण ऑलरेडी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की शासनाने त्यांना ज्या पद्धतीने आदेश दिलेले आहेत की एम्समध्ये जाऊन त्यांनी चेकअप करणं गरजेचं आहे. तर ते एम्समध्ये जाऊन त्यांनी चेकअप करणं गरजेचं आहे. तिथल्या डॉक्टर्सनी त्या संदर्भातला अहवाल देणं गरजेचं आहे. तर आणि तरच त्यांचा एकूण जो क्लेम आहे तो व्हॅलिड ठरू शकतो. जर का एम्समधल्या डॉक्टरांनी किंवा तिथल्या तज्ज्ञांनी जर का त्या पी एच नाहीत म्हणजे फिजिकली हँडिकॅप नाहीत असा जर का अहवाल दिला तर मात्र त्यांची निवड वादामध्ये सापडू शकते. मग पुढे जाऊन त्यांनी पूर्व परीक्षा नेमकी कोणत्या क्रायटेरियानुसार क्लिअर केलेली आहे हे सुद्धा समोर येणं आवश्यक असेल आणि मग सगळ्याच गोष्टी गडबड होऊ शकतात. इतकंच नाही, विषय फक्त मग त्यांच्या I A S बनण्यापुरताच मर्यादित राहणार नाही, तर त्यांनी त्यांची डॉक्टरकीची जी पदवी आहे ती पदवी घेण्यासाठी, ॲडमिशन घेण्यासाठी नेमके कोणकोणते डॉक्युमेंट सबमिट केले ह्या सुद्धा गोष्टी समोर येणं गरजेचं राहणार आहे. आणि या ठिकाणी जर का कुठेही जर का गडबड लक्षात आली तर मात्र त्यांना निश्चितपणे कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. पुढचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे त्यांनी त्यांच्या खाजगी वाहनावरती म्हणजे ऑडी जी आहे त्यांची त्याच्यावरती लावलेला लाल दिवा. आता बघा, शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या गाडीवरती लाल दिवा लावणं हे प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे, कोणालाही अलाउड नाही. केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम एकशे एकोणीस तीन प्रमाणे वाहन विभाग, पोलीस, रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या गाड्या, सेना दलाची वाहनं यांना कर्तव्य बजावताना सायरन आणि दिव्यांचा वापर करण्यासाठी परवानगी होती. मात्र त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि शासकीय वाहनांवरील अपवाद वगळता अंबर आणि लाल दिवे हे हटवण्यात आलेले आहेत. जो अंबर म्हणजे पिवळा जो असतो तो आणि हा लाल दिवा हे हटवण्यात आलेले आहेत आणि खाजगी वाहनांवरती तर बिलकुल अलाउडच नाहीये. शासकीय वाहन जर का खराब असेल आणि जिल्हा प्रशासनाकडे मागणी करून सुद्धा दुसरं शासकीय वाहन मिळालं नाही तर मात्र खाजगी वाहन जर का वापरलं मग अशा वेळेस त्या वाहनाच्या संदर्भातील महसूल विभागाशी करार वगैरे अशा तांत्रिक गोष्टींची पूर्तता करणं आवश्यक ठरतं, जे की झालेलं दिसून येत नाही. यासोबतच जर का आपण बघितलं, नोटिफिकेशन आहे एक दोन हजार सतराचं notification number S O one three seven four E एक मे दोन हजार सतराचं, जे की Ministry of Road Transport and Highways Government of India यांनी इश्यू केलेलं आहे. तर त्याच्यानुसार आता लाल दिवा पूर्णपणे बंद झालेला आहे. इंग्रजांच्या काळातली जी पद्धत होती ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. याला जोडूनच माझ्याकडे एक ऑफिस मेमोरेंडम आहे, ह्याच्यावरती तारीख आहे तीस नऊ दोन हजार बावीसची, Nirman Bhavan, New Delhi. Office memorandum, subject personal or private vehicles owned by government employee. In terms of Department of Expenditure O M number eighteen twenty three E two zero two one dated one nine two zero two two, on the subject mentioned above, private personal vehicles owned by the government employees shall not be permitted to mention Government of India on their vehicles. All officers, staffs of the ministry may please note the above direction for strict compliance. म्हणजे आता अ, खूप सारे शासकीय वाहनं आपण अ, जर का बघतो त्यांच्यावरती दिवा आहे पण लाल दिवा आपल्याला दिसत नाही. ते चमकणारे दिवे त्यांनी लावलेले आहेत, ते अलाउड आहेत. अ, अंबर आणि लाल दिवा हा अलाउड नाहीये. प्रायव्हेट वाहनावरती तर बिलकुल नाही. खूप सारे जण प्रायव्हेट वाहनावरती महाराष्ट्र शासन, अ, केंद्र सरकार किंवा पोलीस अशा ज्या काही पाट्या लावतात ते सुद्धा कोणत्याही पद्धतीने अलाउड नाही, असंच या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. आणि कुणालाही खाजगी वाहनांवरती हे अशा पद्धतीचे अ, पाट्या लावणं किंवा तसं स्टिकर लावणं हे सुद्धा अलाउड नाही. जर का तसं काही होत असेल तर निश्चितपणे त्यांना कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. आणि तीच कारवाई करण्यासाठी पुणे पोलीस जे आहेत आज पूजा खेडकर यांच्या बंगल्यावरती गेलेले होते. याच्या पुढे जाऊन आता कारवाई करण्यासाठी गेलेले होते. मग कारवाई करण्यासाठी गेल्यानंतर गेटमधून आत काही येऊ दिलेलं नाहीये, गेटला आतून कुलूप लावलेलं आहे. यासोबतच या कर्मचारी जे आहेत, हे शासकीय कर्मचारी यांनाच धमकी देण्यात आलेली आहे. मग शासकीय कारवाई होत असताना त्याच्यामध्ये अडथळा निर्माण केलेला जो आहे याच्यावरून सुद्धा त्यांच्यावरती निश्चितपणे कारवाई होऊ शकते. थोडक्यात काय, जितक्या चुका त्यांच्याकडून होत जातील तितकी कलमं त्यांच्यावरती वाढत जाणार आहे, तितकी कारवाई त्यांच्यावरती कठोरातली कठोर होत जाणार आहे. हे असं संपूर्ण प्रकरण आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.